महाराष्ट्राच्या ग्रामीण संस्कृतीत शेतकरी आणि बैल यांचं अतूट नातं आहे. शेतातलं काम, वाहतूक, नांगरणी, राब राब सगळी कामे, शेतीची मजुरी बैलांच्या श्रमावरच उभी आहे आणि म्हणूनच बैल हा शेतकऱ्याचा खरा सोबती आणि कुटुंबातील सदस्य मानला जातो. वर्षभर कठोर परिश्रम करणाऱ्या प्राण्यांचा सन्मान करण्यासाठी श्रावण अमावास्येला बैलपोळा हा सण साजरा केला जातो आणि याच बैलपोळा उत्साहाच्या निमित्ताने त्र्यंबकेश्वर तालुक्यातील शिरसगाव येथे बैलपोळा सण उत्साहात साजरा करण्यात आला. सर्जा राजाप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी त्र्यंबकेश्वर तालुक्यातील शिरसगावामध्ये शेतकऱ्यांनी सजवलेल्या लाडक्या बैलांची वाजत गाजत मिरवणूक आणि त्यांना गोडधोड खाऊ घालत पोळा सण उत्साहात साजरा केला. पोळ्यानिमित्ताने शेतकऱ्यांनी लाडक्या बैलजोडी सजवून ग्रामदैवत मारुती मंदिरासमोर सलामी देण्यासाठी वाजत गाजत आणले. या मारुती मंदिराला प्रदक्षिणा मारत बैलपोळा सण उत्साहात साजरा करण्यात आला. या प्रसंगी सरपंच, उपसरपंच, पोलीस पाटील, सर्व ग्रामपंचायत सदस्य, सोसायटी चेअरमॅन, व्हाईस चेअरमॅन, तंटामुक्ती अध्यक्ष, सामाजिक कार्यकर्ते, ज्येष्ठ नागरिक तसेच मोठ्या संख्येनं गावकरी उपस्थित होते. त्याचप्रमाणे घरोघरी लाडक्या बैलजोडीचे सवाष्णींनी पूजन करून पुरणपोळीचा घास भरवीत ऋण व्यक्त केले. शेतकऱ्यांकडून श्रीफळ वाढवीत शेतातील पीक जोमाने येऊ दे अशी प्रार्थना करण्यात आली. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी रामदास शीत.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा. अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free. Sonography फक्त चारशे रुपयात, एक्स रे फक्त शंभर रुपयात. लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.